शेतकरी मित्रांनो, आज आपला द्राक्ष बागेचा तेरावा दिवस. आज आपल्याला गोल्डन ड्रॉप आणि झिरो बावन्न चौतीस घ्यायचे आहे. मित्रांनो, खरं तर हा हात अकराव्या दिवशीच घ्यायला पाहिजे, पण आपल्या बागाची स्टेज ही दोन दिवसांनी लेट चालू आहे, म्हणजेच आज आपल्याला घड दिसायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला गोल्डन ड्रॉप आणि झिरो बावन्न चौतीस हे का घ्यायचे आहे? मित्रांनो, गोल्डन ड्रॉप हे घड जिरू नाही म्हणून त्यासाठी याचा उपयोग केला जातो. मित्रांनो, हे ह्याच्यामध्ये आपल्याला प्रोटीन हायड्रोलिसेट वीस टक्के लागणारी पूरक मात्रा ही ऐंशी टक्के आहे. मित्रांनो, हे घडाला सशक्त आणि जोमदार बनवते व देठाची जाडी वाढवण्यास मदत करते. व मित्रांनो, आपल्याला त्यामध्ये अजून झिरो बावन्न चौतीस घ्यायचे आहे. मित्र, मुळाची वाढ मजबूत करते, ऊर्जाचे वहन ए टी पी निर्माण वाढवते व मित्रांनो, हे घडाला दमदार बनवण्यास मदत करत असते. व मित्रांनो, आपण याचे प्रमाण जाणून घेऊया. दोनशे लिटर पाण्यासाठी गोल्डन ड्रॉप शंभर एम एल घ्यावे व झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम घ्यायचे आहे. मित्रांनो, पाऊस असेल तर आपण त्यामध्ये अँट्राकॉल पण पाचशे ग्रॅम घेऊ शकतो. मित्रांनो, याची किंमत मार्केटमध्ये आपल्याला गोल्डन ड्रॉपची शंभर एम एलची चारशे ते साडेचारशे रुपयापर्यंत बघावयास मिळते व झिरो बावन्न चौतीस एक के जी दोनशे रुपयापर्यंत आपल्याला बघावयास मिळेल. धन्यवाद.